News one Maharashtra.
मागे या रे, मागे या इकडे.
पुढे या, पुढे.
हा, अरे तुम्ही या ना, तुम्ही पलीकडे सरका हो.
ढकला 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 तुम्ही इथं. बस हा, बस.
हा, बस बस, बघा, ओके.
तुम्ही लावा फ्रेम वर.
Camera look, camera look. अ,
हा, रोल.
मला सांगा, राज्य सरकार तपास करत नाही असं देखील समोर येताना पाहिले, त्याच्यावरती विश्वास नाही म्हणून तुम्ही म्हणलात की केंद्रीय अ, तपासणीचं तर कशा पद्धतीनं तुम्ही गृहमंत्र्याशी चर्चा करणार आहात?
मला असं वाटतं की हे जे प्रकरण आहे, प्रकरण अत्यंत गंभीर आहे. संतोष देशमुख यांची हत्या क्रूरपणे करण्यात आलेली आहे आणि महाराष्ट्राच्या अस्मितेला कलंक लावणाऱ्या अशा पद्धतीने घटना आहे. एक तर महाराष्ट्र पोलीस आणि मुंबई पोलीस जे आहे ते अत्यंत ॲक्टिव्ह असणारं पोलीस आहे. आपले C I D department, crime department अत्यंत ॲक्टिव्ह असणार आहे. या प्रकरणामध्ये काय एवढा वेळ होतोय सांगता येत नाही आहे. म्हणजे एकतर एवढा वेळ व्हायला नको आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा हाऊसमध्ये नागपूरच्या जाहीर केलेलं आहे. आणि फक्त जी प्रॉपर्टी आहे ती प्रॉपर्टी जप्त करून चालणार नाही आहे. तर मला वाटतं की जे सूत्रधार आहे त्या सूत्रधारांना पकडणं अत्यंत आवश्यक आहे. जे चार आरोपी पकडलेले आहेत आणि बाकीचे तीन आरोपी जे आहेत त्या तीन आरोपींना एवढा वेळ लागतो आहे ही बाब चांगली नाही आहे. आणि पोलिसांनी कोणाच्या दबावाखाली काम करू नये. त्यांनी हे जे प्रकरण आहे ते अत्यंत सिरियस आहे, गंभीर आहे. ताबडतोब आरोपींना पकडलं पाहिजे. आणि अशोक सोनवणे हा जो या सोलार कंपनीमधला जो वॉचमॅन होता तो आमचा त्या शेड्यूल कास्टचा आहे, बौद्ध समाजाचा आहे. त्याला जे मारहाण झालेली आहे त्याच्यामध्ये अट्रॉसिटी लावणं अत्यंत आवश्यक आहे. त्यावेळेला अट्रॉसिटी लावली असती आणि त्या आरोपींना पकडलं असतं तर कदाचित ही घटना घडू शकली नसती. त्यामुळं जे केजचं पोलीस आहे किंवा बीडचे जे पोलीस आहे त्यांच्यावरती लोकांचा संशय आहे. त्यामुळं पोलिसांनी मला वाटतं की अशा पद्धतीनं हे एवढं सिरियस प्रकरण असतानाही त्यामध्ये लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. आता अधिकाऱ्यांच्या एस पीची बदली झालेली आहे, नवीन एस पी आलेले आहे, त्यांनी या प्रकरणामध्ये लक्ष घालावं आणि मी त्यांच्याशी बोलणार आहे आणि माननीय मुख्यमंत्री यांच्याशी मी बोलणार आहे. या प्रकरणाला लवकरात लवकर या कुटुंबियाला न्याय मिळाला पाहिजे. मी त्यांचे त्यांची आई आहे, त्यांच्या पत्नी आहे, त्यांचा बंधू आहे, त्यांच्या कुटुंबाची भेट मी घेतलेली आहे आणि रिपब्लिकन पक्ष जो आहे हा या प्रकरणामध्ये या कुटुंबियांच्या पाठीशी ताकदीनं उभा राहील आणि या कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे अशा पद्धतीची आमची मागणी आहे.
दोन दोन. काय तुम्ही नेमकं मागणी करताय नेमकं?
काय मागणी असणार आहे?
माग
तुम्ही अ, केंद्राकडे वगैरे काही चौकशीसाठी भेट घेणार आहात?
नाही, मागणी जी आहे एकतर आता विषय तसा राज्याचाच आहे, पण तरीही जर केंद्राकडे असा विषय असतो की ज्या वेळेला राज्य सरकारला किंवा पोलिसांना काही एखादी गोष्ट किंवा काही त्यामध्ये त्यांना अंदाज येत नाही त्यावेळेला इन्क्वायरी जी सी बी आयकडे जात असते.
म्हणजे
पण आता सी बी आय इन्क्वायरीचा जो विषय आहे तो राज्य सरकारने ती शिफारस करावी लागते, पण तरीही अमित शहा एक गृहमंत्री आहे, तेव्हा गृहमंत्रालयाशी संपर्क साधणार आहे आणि गृहमंत्र्याच्या अगोदरही मी माननीय मुख्यमंत्र्यांना सांगणार आहे. आणि या प्रकरणामध्ये लोकांच्या संतप्त प्रतिक्रिया आहेत आणि आरोपी लवकरात लवकर पकडले पाहिजेत आणि जो कोणी सूत्रधार असेल त्या सूत्रधाराला लवकर पकडलं पाहिजे. पण मला या गोष्टीचं आश्चर्य वाटलेलं आहे की एवढे बावीस तेवीस दिवस होत आलेले आहे तरी कुटुंबातल्या कोणाचं स्टेटमेंट घेतलं नाही. आता त्यांच्या बंधूंचं फक्त स्टेटमेंट काहीतरी घेणार आहे, हां हां तेच त्यांचं काही घेणार आहेत, पण या कुटुंबियांचं स्टेटमेंट जे आहे ते पहिल्या दोन तीन दिवसामध्ये ते घेणं अत्यंत आवश्यक होतं. पण पोलिसांनी का घेतलं नाही माहीत नाही. म्हणजे अशा प्रकरणामध्ये ताबडतोब त्या कुटुंबियांचे स्टेटमेंट घेतले जातात, त्यांच्या आईचं स्टेटमेंट, त्यांच्या पत्नीचं स्टेटमेंट, त्यांच्या बंधूचं स्टेटमेंट हे आता तरी लवकरात लवकर घ्यावं आणि त्यांच्या मनामधल्या ज्या शंका आहेत त्या त्यांनी ज्या मांडलेल्या असतील त्याची पूर्णपणे चौकशी करावी आणि जे राहिलेले तीन आरोपी आणि त्याचा जो सूत्रधार आहे त्याला पकडलंच पाहिजे अशी आमची मागणी आहे. या ठिकाणी अत्यंत दुःखद अशा घटनेचा तपास झालाच पाहिजे आणि संतोष संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनाच नव्हे तर या गावात या गावाला न्याय मिळाला पाहिजे अशा पद्धतीची मागणी आंदोलनाच्या माध्यमातून सातत्यानं होत आहे. एक तर संतोष देशमुख हे अत्यंत लोकप्रिय असणारे असे सरपंच होते. गेल्या पंधरा वर्षापासून ही ग्रामपंचायत त्यांच्या ताब्यामध्ये होती आणि मस्साजोगच्याच एरियामध्ये असणारी जी काही सोलर कंपनी आहे त्या सोलर कंपनीमध्ये खंडणी मागण्यासाठी गेलेल्या लोकांनी अशोक सोनवणे, दलित आहे, बौद्ध आहे, त्याला मारहाण केल्यानंतर त्यांची कंप्लेंट ही पोलिसांनी लवकर घेतली नाही आणि नंतर घेतली असेल तरी त्याच्यामध्ये अॅट्रॉसिटी ॲक्ट जो आहे तो लावणं अत्यंत आवश्यक होतं. आणि एखाद्या दलितावर जर असा हल्ला झाला असेल तर तिथं पोलिसांनी अॅट्रॉसिटी ॲक्ट लावला पाहिजे, परंतु पोलिसांनी काही तो अॅट्रॉसिटीचा गुन्हा लावला नव्हता. आज मला कलेक्टर भेटले आणि एस पी नवीन आलेले आहेत, पण एस पींची काही माझी भेट झाली नाही. पण या पहिल्या गुन्ह्यामध्ये अॅट्रॉसिटी ॲक्ट तर लागलाच पाहिजे. पण संतोष देशमुख यांची अत्यंत निगरून अशा पद्धतीची हत्या झाली आणि दिवसाढवळ्या दुपारी साडेतीन वाजता त्या चेक नाक्यावरून त्याला त्यांना घेऊन गेले आणि तीन तास संतोष देशमुख यांना कुठे आजूबाजूला त्यांनी फिरवलं आणि साडेसहा वाजता त्यांची अत्यंत क्रूरपणे त्यांची हत्या केलेली आहे. माणुसकीला कलंक लावणारी अशा पद्धतीची घटना आहे. महाराष्ट्राला हादरवून टाकणारी घटना आहे. देशातल्या लोकांना हळहळ वाटावी अशा पद्धतीची घटना आहे. आणि फार मोठा कसला वादही नव्हता. अशोक सोनवणे या वॉचमॅनला आपण का मारलं ह्या जा विचारण्यासाठी गेलेल्या संतोषवर अशा पद्धतीने हल्ला झालेला आहे. आरोपी चार पकडण्यात आलेले आहेत, तीन आरोपी अजूनही पकडण्यात आलेले नाहीत. ही गोष्ट खरी आहे की महाराष्ट्र पोलीस, मुंबई पोलीस, आपलं C I D, crime branch हे इतर राज्याच्या तुलनेमध्ये अत्यंत ॲक्टिव्ह असणारी ही यंत्रणा आपली आहे. तरी सुद्धा अद्याप सगळे आरोपी पकडले जात नाहीत. अनेक वेळेला अनेक गुन्ह्यामध्ये कुणी हल्ला केला, कुणी खून केला याची माहिती नसतानाही चोवीस चोवीस तासामध्ये पोलीस त्या आरोपीला पकडून आणतात. आणि या प्रकरणामध्ये आरोपींची नावं सगळी आहेत. खंडणी मागायला गेलेल्या लोकांनीच हल्ला केलेला आहे आणि ते कोण लोक आहेत त्याची सगळी नावं पोलिसांकडे आहेत, परंतु अद्यापर्यंत त्यांना अटक झालेली नाही. ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही बोलणार आहे मी उद्या गेल्यानंतर. आणि गाव अत्यंत संतप्त आहे, बीड जिल्ह्यातली जनता अत्यंत संतप्त आहे. आपण कोणाला या प्रकरणामध्ये पाठीशी घालता कामा नये. जो कोणी या प्रकरणाचा सूत्रधार असेल त्या सूत्रधाराला पकडणं अत्यंत आवश्यक आहे. आणि आपले इथं धनंजय देशमुख त्यांचे छोटे बंधू आहेत, गावकऱ्यांची भावना आहे. मी संतोष यांच्या मातोश्रींना भेटलो, त्यांच्या पत्नीला भेटलो आणि त्यांची रिॲक्शन अत्यंत तीव्र होती. संतोष देशमुख यांच्या पत्नीची तर भूमिका हीच होती की मला तर सांगा, मी एवढी त्रस्त आहे की मी जाऊन त्या आरोपींना मी सबक शिकवू शकते. पोलिसांना का आरोपी सापडत नाहीत लवकर, का लवकर त्यांची चौकशी होत नाही आहे?
आणि अजूनही मला वाटतं की या कुटुंबामधले त्यांचे त्यांची आई आहे, त्यांच्या पत्नी आहे, त्यांचे बंधू आहेत, त्यांची स्टेटमेंट तुमचं काय घेतलंय का स्टेटमेंट तुमचं आज घेतलंय? हा, म्हणजे आता बावीस दिवस होत आले तरी इन्क्वायरी सीआयडी सीआयडीकडे आहे, ठीक आहे. सीआयडी असो, सीआयडी पण पोलीसच आहे, पोलीस पण पोलीसच आहे. त्यामुळं सीआयडीकडे चौकशी जाण्याच्या अगोदरच, ते आता किती तारखेला गेली मला माहीत नाही, पण पोलिसांनी ताबडतोब या कुटुंबातल्या तीन चार लोकांची स्टेटमेंट घेणं अत्यंत आवश्यक होतं. पण पोलिसांनी ती स्टेटमेंट घेतली नाही. सीआयडीकडे चौकशी गेल्यानंतरही अद्याप यांच्या यांच्या बंधूंचं फक्त आज स्टेटमेंट घेतलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे, घेणार आहे. तर त्या स्टेटमेंटमध्ये आपण स्पष्टपणे सांगा की त्या ठिकाणी गेलेले जे लोक होते ते लोक कोणाचे लोक होते, काय आपली माहिती आहे, त्या व्यक्तीचं नाव रेकॉर्डमध्ये देणं अत्यंत आवश्यक आहे. कलेक्टरचं म्हणणं असं आहे की म्हणजे अजून काय तुमचं जबाब घेतला नाही याची मला माहिती नव्हती, पण कलेक्टरांना मी विचारल्यानंतर ते म्हणाले की बाबा जो सूत्रधार आहे त्याला का का तुम्ही त्या केसमध्ये घेत नाही. तर त्यांचं म्हणणं होतं की अजून आम्हाला तसं एव्हिडन्स मिळाला नाही, अजून कोणाच्या ह्याच्यामध्ये त्यांचं नाव आलेलं नाही आहे. तर आता मला कळलं की आपलं कोणाचं स्टेटमेंट आलेलं नाही आहे. तेव्हा त्या स्टेटमेंटमध्ये आपण स्पष्टपणे नाव घेतलं पाहिजे. ते जे गुंड तिथे गेले होते ते कोणाचे गुंड होते आणि त्या सूत्रधाराला त्याच्यामध्ये कसल्या परिस्थितीमध्ये पकडणं अत्यंत आवश्यक आहे. जिल्ह्यामध्ये हैदोस घालणारी ही जी टोळी आहे, सर्वसामान्य माणसांना त्रास देणारी टोळी आहे. या भागामध्ये काही छोटे मोठे उद्योग येत आहेत, त्या उद्योगामध्ये काय दहावीस लोकांना, पाच पन्नास शंभर लोकांना रोजगार मिळतो आहे.
News one Maharashtra, आवाज महाराष्ट्र.